गोरख शेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध पक्ष संघटनांच्या शुभेच्छा शुभेच्छांचा केला वर्षाव. आदर्श मटेरियल ग्रुप सप्लायर्स व आदर्श ग्रुप मोवाडीच्या वतीने आदर्श ग्रुपचे गोरख शेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. आज दिनांक तीस आठ चोवीस रोजी संध्याकाळी आठ वाजता आदर्श ग्रुपच्या वतीने गोरख शेठ पाटील यांच्या वाढदिवसाचे आयोजन करण्यात आले होते. गोरख शेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध संघटना, मित्र परिवार यांनी गोरख शेठ पाटील यांना शुभेच्छा दिल्या. ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजी करून वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी वाढदिवसाचे आयोजन करणारे कुणाल पवार, महेशभाऊ मिस्त्री, विनायक बापूजी शिंदे, भारत पवार, देवाभाऊ केदार, आकाश शिंदे आदी तसेच सर्व पक्षीय संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मित्र परिवार यांनी गोरख शेठ पाटील यांना शुभेच्छा देऊन वाढदिवसाचा वर्षाव केला.
ओके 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 थांबा थांबा. वेट वेट, समोर. ओके. इकडे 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 इकडे. झालं दादा, झालं झालं. ओके.
ओके, बस झालं आता. मी परत चालत्या.